जय गणेश. मी श्री गजलक्ष्मी ढोलताशा पथकात अंदाजे 2003 सालीपासून आहे. तेव्हा पथकात येण्याची भूमिका म्हणजे ढोलताशाबद्दल आवड जी होती आणि पथक हे बेसिकली छोट्या सोसायटीपासून चालू झालं. मी स्वतःच गजलक्ष्मी सोसायटीत राहायचो, तर 4-5 जणांनी चालू केलं होतं. त्यातले प्रमुख म्हणजे केतन देशपांडे संस्थापक अध्यक्ष आणि मंगेश शाळगी. त्यांनी 2001 साली चालू केलं होतं आणि मी अंदाजे 8वीत असताना मी पथक जॉईन केलं.
जय गणेश. श्री गजलक्ष्मीमध्ये माझा प्रवेश मी 2022 साली झाला. ओके, पण सौभाग्याने म्हणेल की पहिल्याच स्टेपमध्ये असं पथक मिळालं की जे पूर्णपणे वादनाचा आनंदही देत आहे. जी संस्कृती बघितलेली किंवा जी ऐकलेली, मोस्टली पहिली ऐकलेली, ती जवळून अनुभवायला ह्या पथकाने खूप मला मदत केली. त्याच्यामुळे अजून आता म्हणजे एक्साइटमेंट दरवर्षी म्हटलं तरी वाढत जाते. <laughs>
तर आम्ही नवीन नवीन चाली, नवीन वाद्य वगैरे आम्ही जरूर यूज करतो. जसं मागच्या वर्षी आम्ही महाकालचं जे थीम बसवली होती, तर त्यासाठी आम्ही स्पेशल त्यासाठी ड्रेस कोड केला होता. प्लस त्याच्यासाठी वेगवेगळे वाद्य केली होती, मोठी झांज असेल किंवा डमरू असेल. तर यावर्षी पण आमचा त्याच लाईनवर आहे, पण आत्ता थोडं लवकर होईल आम्हाला सांगायला. ते तुम्हाला गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी नक्की बघायला मिळेल.
कुठल्या मंडळात बघायला मिळेल?
मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग गणपती आणि रात्री बाबू विनू गणपती.
जी पथक संस्कृती मी पुण्यात बघितली, जेव्हा आम्ही आज म्हणजे 100-150 जण एकत्र येऊन वाजवतो सरांच्या मार्गदर्शनाखाली, ओके, त्यावेळी आम्ही वेगवेगळ्या स्तरावरची, वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या व्यवसायातली, वेगवेगळ्या प्रोफेशनमधली लोकं एकत्र येऊन वाजवतो आणि ह्याचा फायदा नुसता तेवढाच होत नाही. म्हणजे जे आम्ही 1.5 महिना एकत्र राहतो ना, तो आम्हाला जो हे मिळतो, अनुभव मिळतो, ते जे नेटवर्क मिळतं, ते जे आपल्याला म्हणतात ना की एक ओळखी होतात नवीन नवीन, वेगवेगळ्या ह्यांच्या म्हणजे वेगवेगळ्या प्रोफेशनची लोकं एकत्र येतात, ह्याचा खूप अतिप्रचंड फायदा होतो. जेव्हा वादन करतो ना, जे इस्पेशली सर जसे म्हणाले शेवटच्या दिवशी जेव्हा लक्ष्मी रोडला असतो, तर कधी ते 24 तास 48 तास संपतात ना, त्याचं म्हणजे भान राहत नाही अक्षरशः, राईट. मग तो एक सेवाभाव देवाच्या चरणी अर्पण होतो, त्याच्यातून आपली एक संस्कृतीची जोड निर्माण होते. आणि आता हे जे उपक्रम आहेत याच्यातून आम्हाला शिकायलाही मिळतं की आपण समाजासाठी काय काय वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो, आपण कशी आपली इन्व्हॉल्वमेंट देऊ शकतो. तर ती जी फिलिंग होती ना सर, की आपण काहीतरी करतोय, ही खूप मोठी फिलिंग आहे. त्या मोमेंटला जेव्हा ढोल बांधणे किंवा त्या म्हणजे आता लक्ष नाही, अरे बाबा आपण 1.5 महिना सराव केला आहे, आता आपल्याला परफॉर्म करायचं आहे, ही आता परफॉर्मन्सची वेळ आली आहे. ओके, सो कसं होणार, काय होणार, ही जी एक्साइटमेंट आहे ना, it is uncomparable.
आमच्या पथकात भरपूर यूथ मुलं आहेत, 18 वर्षापासून ते 50-60 वर्षापर्यंतचे. सो ते बघता आम्ही 2 वर्ष आधी, कारण की आम्ही लॉकडाऊन बघितलं होता, भरपूर जणांचे जॉब बिझनेस इम्पॅक्ट झाले होते, तर त्या दृष्टिकोनाने आम्ही श्री गजलक्ष्मी फोरम चालू केलं, ज्याच्यात जे पथकातील वादक आहेत ते आपले जॉब पोस्टिंग्स वगैरे करतील किंवा ज्यांचा बिझनेस आहे ते बिझनेस रिक्वायरमेंट्स टाकतील किंवा कुठला वादक असेल की त्याला कुठल्या बिझनेस किंवा सर्व्हिसची गरज आहे तर तो तिथं पोस्ट करू शकतो. आणि त्याच्याने भरपूर वादकांना खूप फायदा झाला आहे, त्यांच्या बिझनेसमध्ये पण फायदा झाला आहे, भरपूर मुलांना जॉब्स पण मिळाले आहेत आणि त्यांचे मेन म्हणजे ज्यांना रिक्वायरमेंट्स आहेत त्यांची कामं पण लवकर झालेली आहेत. आजच आमचा 108 ॲम्ब्युलन्सचा प्रोग्रॅम जो शुभारंभ झाला, ज्यात मानाचा चौथा गणपती, तुळशीबाग गणपती, श्री हुतात्मा बाबू गेनू ट्रस्ट, श्री गजलक्ष्मी आणि आम्ही पुणेकर सेवाभावी संस्था, हे गेल्या 7 वर्षापासून आम्ही 108 ॲम्ब्युलन्सची सेवा पुण्यातल्या 15 ते 20 जागेंमध्ये गणपतीच्या 10 दिवसामध्ये आपण सेवा अर्पण करत असतो. आणि चांगली गोष्ट मला सांगावंसं वाटतं की मागच्या वर्षी 350 ते 400 लोकांना मायनर इंजरीसाठी ते मदत झाली आणि 4 लोकांना चेस्ट पेनसाठी मदत झाली आणि त्यांना इमर्जन्सी सर्व्हिसेस दिल्यामुळे त्यांचा जीव पण वाचला आहे. तर ती एक चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी. पण तिथंच न थांबता आम्हाला ती अजून पुढे न्यायची आहे. सो त्याचे प्रयत्न आमचे वर्षानुवर्ष चालतच राहतील.
तर त्या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचाव्यात. ओके, की आता जर म्हणजे आमचं पथक एक सर्व्हिस देतं आहे, राईट, तर पुण्यात खूप पथकं आहेत. ओके, तर ह्याला अजून कसं मोठं करता येईल. ओके, त्याच्यानंतर दुसरी अशी गोष्ट असू शकते, म्हणजे जी आम्ही म्हणजे असं वाटेल की मी स्वतःहून केली पाहिजे. ओके, की ह्या जी कला आहे, जी संस्कृती आहे, राईट, ती 100% म्हणजे म्हणतात ना की कशी पुट फॉरवर्ड होईल. ओके, जेणेकरून त्याचं नुसतंच म्हणजे एक्साइटमेंट म्हणून नाही, तर एक सिरियसनेसमधून पण त्या गोष्टीकडे बघता येईल. ओके, कारण आज आपण बघितलं तर की आज आपल्या भारतीय संस्कृतीचं खूप म्हणजे हे होतं आहे, खूप पुढे येते भारतीय संस्कृती आज जगभराच्या पाठीवर. ओके, तर त्याच्यात आपला हा एक पार्ट आहे, आपण त्याचा एक अविभाज्य घटक आहोत. तर हे आपण अजून कसं हायलाईट करू शकतो. ओके, ह्या बाबतीत आपण अजून इनोव्हेटिव्ह काय करू शकतो, ऑब्व्हियसली त्यांच्या मार्गदर्शनाखालीच. ओके, आणि ज्या म्हणजे अशा सरांनी एक गोष्टी सांगितल्या की आता जसं हे ॲम्ब्युलन्स हे आहे, राईट, पण जशा आता काही छोट्या मोठ्या पण घटना अशा काही घडल्या, ओके, ज्या दुखवून गेल्या मन, राईट, ओके, तर त्याबद्दल पण आपण एक काही अवेअरनेस करू शकतो का? ओके, कारण आपण बघितलं पुण्यामध्ये हलते देखावे पण खूप असतात, राईट, तर त्याच्यात आपण काही म्हणजे इन्व्हॉल्वमेंट देऊ शकतो का, किंवा आपण काही काही रायटिंग करू शकतो का, काही ॲक्टिंग करू, म्हणजे एनिथिंग, ओके, जे वेअर we can, जिथे आपण आपला जास्तीत जास्त वेळ, जेवढा वेळ देऊ ॲटलिस्ट तो एक समाज उपयोगासाठी नक्कीच उपयोगी होईल. काहीतरी आपण 1% तरी समाजासाठी काहीतरी देऊ शकू एवढं.